नमस्कार, आपण 20 मराठी सुविचार पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. समाधान हे घराचे सुख आहे. उत्साह हा माणसाचा मित्र आहे. मन वाईट विचारांनी मलिन होते. हसा, खेळा, पण शिस्त पाळा. विद्या विनयेन शोभते. चरित्र हाच खरा इतिहास असतो. उद्योगी माणूस कधीही निर्धन नसतो. ग्रंथ हे सर्वोत्तम गुरु असतात. गरज ही शोधाची जननी आहे. शिक्षण माणसाचा तिसरा डोळा आहे. निघून गेलेला क्षण परत कधीच आणता येत नाही. सदाचार हा माणसाचा सर्वात सुंदर अलंकार आहे. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. जीवन हे सुख व दुःख यांचा संगम आहे. नाव ठेवणे सोपे असते, नाव कमवणे अवघड असते. बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोला. गोड बोलण्याचे सोंग करणारा माणूस कधीही हितचिंतक नसतो. सत्य कोणत्याही कसोटीला घाबरत नाही. आत्मविश्वास माणसाचा महान मित्र आहे. श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा.